नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना 26 लाख महिलांचे अर्ज अपात्र, तुमचा अर्ज नाकारला का? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांना आर्थिक मदत मिळाली असेल तरी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. सरकार तपासणीत राज्य सरकारने सुमारे 42 लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरले आहे. त्यामुळे या महिलांना या महिन्याच्या आर्थिक लाभ मिळणार नाही. या कठोर निकषामुळे अनेक गरजू महिला यातून वगळल्या असल्याची माहिती समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार या योजनेतून अपात्र सुमारे 42 लाख महिलांचे अर्ज नाकारण्यात आले आहे. यापैकी 26 लाख महिलांचे विविध कारणामुळे अपात्र ठरले आहे. ते कोणकोणते कारण आहेत आपण पुढे बघणारच आहोत. सरकारी यंत्राकडून अर्ज छाटणी सुरू असल्यामुळे ही संख्या आणखी वाढू शकते. सरकारने सांगितले आहे की केवळ खऱ्या गरजू महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही कठोर पडताळणी आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सरकारने काही स्पष्ट आणि कठोर निर्णय निश्चित केले आहेत. तुमचा अर्ज खालीलपैकी कोणत्याही निकषात बसत नसेल तर तो अपात्र ठरण्याची शक्यता आहे. वयाची मर्यादा: अर्जदार महिलांचे वय 21 ते 65 वर्ष या दरम्यान असणे आवश्यक आहे. याशिवाय वयाची मर्यादा बाहेर असल्यास महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आर्थिक पात्रता: कुटुंबाचे वार्षिक उत्पादन 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. या मर्यादेमुळे अनेक मध्यवर्ती महिलांना योजनेत वंचित करण्यात आले आहे. सरकारी नोकरी: कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. चारचाकी वाहन: कुटुंबातील चारचाकी वाहन असल्यास तुम्ही अपात्र ठरसाल. आयकर भरणे: कुटुंबातील कोणतेही सदस्य आयकर भरत नसल्यास त्या कुटुंबातील महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकर भरणे म्हणजे इन्कम टॅक्स. अर्जदारासाठी महत्त्वाची सूचना: जर तुम्ही या योजनेचा अर्ज केला असेल तर तुमचे पात्रता तपासणे महत्त्वाचे आहे. तुमच्या अर्जाची सध्याची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्ही सरकारी कार्यालयाशी संपर्क साधू शकता. कोणत्याही प्रकारचे अफवा विश्वास ठेवू नका आणि फक्त अधिकृत वेबसाईट, सरकारी तंत्राकडूनच माहिती घ्या. सरकारचा उद्देश केवळ खऱ्या आणि गरजू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मदत करणे हा आहे, जेणेकरून या योजनेचा जास्तीत जास्त फायदा योग्य लोकांपर्यंत पोहोचेल. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.